मला माहिती आहे की मी खूप उशिरा व्हिडिओ टाकते, पण मंडळी प्लीज समजून घ्या, आपले काही बॅकअप व्हिडिओज होते त्यामुळे. तर मंडळी बघा, रात्रीचे बरोबर 1:30 वाजले आणि मी पुस्तक वाचत बसले, कारण आज रात्री सचिन येणार होता. आणि बघता बघता 2:30 वाजले, तोपर्यंत 1 तास मी पुस्तक वाचत बसलेले आणि दाराची बेल वाजली आणि फायनली दारामध्ये माझे सासू सासरे आणि सचिन होता. तर सासू सासरे हे ऑलरेडी कोल्हापूरवरून येत होते आणि सचिन पुण्यावरून येत होता. हे दोघं एकत्र स्वारगेटला आले आणि स्वारगेटला नाही, सॉरी, सचिनच्या हॉटेलला आले, तिथे डिनर केलं आणि फायनली ते नाशिकला आले रात्रीला.
बिछाना कुठे ठेवूया?
बिछाना वरच जायला पाहिजे.
सगळं वरती घेऊन जाऊया.
बॅगा वरती घेऊन जायच्या.
सगळं सगळं.
ठीक आहे.
चला.
ते सगळे जेवूनच येणार होते, कारण सचिन मला बोललाच होता की आम्हाला रात्र होईल आणि त्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको, हॉटेलला जेवतो. ते जेवून आल्यामुळे काही नाही, आल्यानंतर पाणी वगैरे विचारलं आणि त्यानंतर आम्ही लगेच झोपलो. सकाळी उठून देवपूजा वगैरे केली आणि नेहमीप्रमाणे माझी इडली <laughs> म्हणजे पोहे, इडली, उपमा हे माझं कायमचं ठरलेलं असते. बरेच लोक म्हणतात तू बघेल तेव्हा इडली बनवत असते, तुला काय कंटाळा येत नाही काय? पण खरं सांगू का की माझ्या मुलांना इडली खरंच खूप आवडते हो, त्यामुळे ना इडली हा आमच्या घरातला एकदम फेमस हे आहे. इडली, आंबोळी, पुन्हा आप्पे तर मी खूप करते, पण खरंच ह्या गोष्टी इवन सचिनला पण खूप साठी भेटलाय, पण त्यासाठी करतो. जरी प्रोडक्ट फ्रीमध्ये येत असेल तर आम्ही ते शूट वगैरे करण्यात बराच वेळ जातो. म्हणजे हे आम्ही म्हणजे विकत जरी घेतलं नसेल तरी त्याच्यापेक्षा डबल आम्हाला मेहनत घ्यावी लागते हे सगळं करण्यासाठी. तर असो, भांडं खरंच खूप छान आहे, त्याची कढाई पण मस्त आहे. किचनमधले सगळे कामं उरकून घेत होते. सगळे म्हणायचे की ताई तुझ्या किचन कट्ट्यावर तू काय काय ठेवलं आहे हे सगळं दाखव. तर खरं तर किचनच्या रिलेटेड असं काहीच इथं असं विशेष नाही आहे. नॉर्मली झाडं, आर्टिफिशियल मनी प्लांट आणि रेग्युलर मनी प्लांट आणि थोडेफार कप्स वगैरे, चिनी मातीचे भांडे ठेवले. तर त्यानंतर कोकोनट चटणी केली, सांबार काय केलाच नाही, कारण नाश्ता हाच जवळपास 10च्या सुमारेस होणार होता. कारण की किती काही म्हटलं तरी किचनमध्ये मी सकाळी 7 वाजल्यापासून होते, जवळपास 6:45 7 वाजल्यापासून. तर जवळपास मला 12 वाजले. कसा वेळ कुठे निघून गेला कळालंच नाही. सगळ्यांना वाढलं, नंतर कळालं की सासूबाईंना उपवास आहे, मग त्यांच्यासाठी काही केलेलंच नव्हतं आणि मला आधी माहिती असतं तर मी केलं पण असतं. पण मग त्यांना मग माझ्याकडे वेफर्स वगैरे होते, कारण आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे मी वेफर्स वगैरे आणून ठेवले होते, ते त्यांना दिलं. त्यानंतर हे एक प्रमोशन शूट होतं पितळाच्या भांडीचं, तर त्याची पण क्लिनिंग करून घेतली आणि ते शूट पण झालं माझं फिक्स. अगं का तर
हात लावायचं नाही, त्याला ढकलायचं.
मस्त मस्त ठेवू की त्याच्यात.
वैष्णवीच्या आजोबा आजीने तिच्यासाठी चॉपस्टिक स्टीलच्या आणि स्ट्रॉ वगैरे असा एक सेट आणला होता, ऑनलाईन मागवलेला होता. मी असं पॅन्ट शर्टवरती ओवाळायला घेतल्यानंतर सचिन हसायला लागला. मला म्हटलं बघ म्हणे लोक तुला ट्रोल करतील पुन्हा की तू जीन्स पॅन्ट घालून नवऱ्याला ओवाळतीये. तर मी म्हटलं असू दे, तू सपोर्ट करतोयस ना, हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी लोकं किती काही बोलले तरी चालतील. आणि माझे जे व्ह्युअर्स आहेत, जे माझे पॉझिटिव्ह व्ह्युअर्स आहेत, ते मला अजिबात ट्रोल करत नाही, ते समजून घेतात मला. जेव्हा मी ही रील पोस्ट केली होती की सगळे त्र्यंबकला गेले आणि मी घरी आहे, तर लोकांनी त्यात पण ट्रोल केलं की एकटी फिरायला वेळ आहे पण सासू सासऱ्यांसोबत किंवा नवऱ्यासोबत जायला तुला जमलं नाही. तर तुम्हाला एवढं कळायला पाहिजे की माझा मुलगा शाळेत गेलेला होता आणि माझी मुलगी पण आता शाळेत चालली होती. त्यांचा पिकअप ड्रॉप कोण करणार, काय करणार, मग त्यांच्यासाठी मला घरी राहावं लागलं, नाहीतर मी पण गेलेच. असो, त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, पण काय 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 खरं नाही, कारण की त्यांना यायला इतका उशीर झाला की ते स्वयंपाक तशाच तसं राहिला. आणि संध्याकाळी मी प्लॅन केला होता कुठं तर बाहेर जायचं म्हणून. त्यानंतर मी नर्सरीला आले, कारण ते दुपारी गेले होते आणि अक्षरशः त्यांना संध्याकाळचे 4:30-5 वाजले होते घरी येण्यासाठी. मग मी काय केलं, तुम्ही सगळ्यांनी सजेस्ट केल्याप्रमाणे झाडं वगैरे घेऊन टाकले मस्तपैकी आणि जवळपास 1100-1200 रुपयाचे काय तर झाडं झालं होती. आणि फायनली आम्ही मी आणि सचिन बाहेर शॉपिंगला आलो होतो, कारण मला त्याला एक अशी गोष्ट गिफ्ट करायची आहे की जे आजपर्यंत मी त्याला कधीच घेतली नव्हती. आणि बघू आता मग मॉलमध्ये गेलो आम्ही खरं, पण आम्ही डिसअपॉइंटच झालो, कारण की जे पाहिजे होतं त्या मॉलमध्ये मिळालंच नाही. पण असो, त्याच्यासोबतचा जो तो काही वेळ होता ना, 1 ते 2 तास, तो खूप स्पेशल होता, खूप भारी होता. कारण मोस्टली आम्ही असं एकटं फार कमी फिरतो, एकतर मुलं सोबत असतात आणि याआधी टीनेज झोनमध्ये लग्न झालं होतं त्यावेळेस असं एवढं कळत नव्हतं की आपण कुठे फिरावं किंवा काय, असं कधी झालंच नाही. माझं एकटं फिरत असताना खूप भारी वाटलं, इवन त्याला पण ते खूपच भारी वाटलं. तो म्हटला की मस्त वाटतंय, हा मोमेंट खूप भारी होता. तर जिथे पुस्तकांचं स्टॉल दिसलं ना तिथे मी खुळी होऊन जाते. मला असं वाटतं काय घेऊ आणि काय नाही, पण इतका वेळ नव्हता, कारण की समोर आम्ही बुकिंग करून ठेवली होती जेवणासाठी आणि आम्हाला ऑलरेडी 9 वाजले होते आणि ते रेस्टॉरंट फक्त 11 वाजेपर्यंतच ओपन असतं. तरी पण मी वेळात वेळ काढून शिवचरणसाठी 350 रुपयाचे 2 ते 3 बुक्स घेतले. त्यानंतर पुन्हा गेलो शॉपिंग करण्यासाठी, तर सचिनला आणि मला काहीच पटलं नाही तिथे. मग आम्ही दोघांना एकमेकांच्या तोंडाकडे बघून एवढं हसलो की चक्क आपण 2 तास वायाला घालवले. पण सचिनचं म्हणणं होतं की वायाला नाही घालवले, आपण ते 2 तास स्पेंड केले एकासोबत. तर छान वाटलं.
छान दिसतंय.
काही का असे ना, रिकाम्या हाताने जाऊ नये म्हणून त्याला हे शर्ट, टी शर्ट, पॅन्ट वगैरे घेतली आणि आम्ही बाहेर पडलो.
हा.
पण त्याला जे मी गिफ्ट घेणार आहे ना ते खूप जबरदस्त असणार आहे आणि तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये म्हणजे जवळपास पुढच्या 8 दिवसामध्ये कळेल की मी त्याला काय गिफ्ट घेतलं आहे. तर
चला बोला. बोल शिवा, बोल.
तो नको, तो नको लाई.
तू नको करू. मी लावलाय, मी लावलाय. हा बोल.
मला लावलं नाही.
ब्रह्मा म्हण जरा.
नाही नाही बोलले.
राहू दे माझा कट्टी.
ओम कृष्ण.
लावले.
हा, लावलं. हा.
मामा कुठे पाहिजे?
हा, म्हण.
लावले.
हा, बस झाला आता एवढं.
कसं असते, आजपर्यंत बरेच लोक मला विचारतात की तुला इतके लोक ट्रोल करतात, घाण घाण कमेंट्स येतात, तुझे घरचे तुला काही बोलत नाही का? तर खरं सांगू का, जोपर्यंत माझ्या नवऱ्याची साथ आहे ना तोपर्यंत मला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नाही. कारण की मी आत्तापर्यंत येणाऱ्या त्या प्रत्येक घाणेरड्यामधल्या घाणेरडे कमेंटचे स्क्रीनशॉट मी तुला म्हणजे सॉरी सचिनला पाठवलेले आहे. आणि त्याचं फक्त एकच म्हणणं असते, होऊ दे ना, बोलू दे ना, काय फरक पडतंय, कोणी ओळखीचं आहे का, असू दे, त्यांची मेंटॅलिटी असते. तो ज्या पद्धतीने सपोर्ट करतोय ना त्यामुळे मला इतका कॉन्फिडन्स येतोय, नाही तर मी अशी नव्हते आधी एवढी. तर हे सगळं श्रेय त्याला जातं. त्यानंतर आम्ही साधना विलेजमध्ये आलो, सुलावाईंच्या एक्झॅक्टली समोर आहे ना, तर हे माझ्या फ्रेंडचंच आहे. तर तिथे आम्ही डिनर करायला आलो. पण बाय the way he party मी दिलेली आहे, फ्रीमध्ये अजिबात नाही आहे, मी पे करून मस्तपैकी पार्टी दिली आणि मला खूप भारी वाटतं. सेल्फ डिपेंडेंट असणं ना खरं इतकं भारी वाटतं ना. हे सगळं आहे ना माझी मेहनत, तुमची सपोर्ट आणि नवऱ्याचं जे पाठिंबा आहे ना माझ्या वरती, हे सगळं हे जुळून आलेलं आहे. तुमचा सपोर्ट, माझी मेहनत आणि नवऱ्याचा पाठिंबा. तर thank you so much. उद्या भेटूया लवकरच. बाय.